महान राजा, अवघ्या मराठी मनाची अस्मिता, आपले आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांची ही 394 वी जयंती आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती दरवर्षी 19 फेब्रुवारी रोजी भारतातच नाही तर परदेशात सुद्धा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या शिस्तबद्ध आणि आदर्श विचाराने कार्यक्षम, प्रगतिशील प्रशासन स्थापन करून मराठी साम्राज्याचा पाया घातला. युद्धशास्त्रात अनेक नवनवीन संकल्पना रुजविल्या आणि गनिमी कावा युद्धाची एक नवीन शैली विकसित केली. छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांनी स्थापन केलेले स्वराज्य हा भारताच्या इतिहासातील एक देदीप्यमान अध्याय आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची राजकीय, सामाजिक आणि प्रशासकीय ध्येयधोरणे आजही आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी व मार्गदर्शक आहेत. दरवर्षीप्रमाणे नगर तालुक्यातील आदर्श गाव मांजरसुंभा गावामधून शिवजयंतीच्या निमित्ताने महाराजांना मानाचा मुजरा करण्यात आला. या कार्यक्रम मध्ये आदर्श गावाच्या सरपंच मंगलताई कदम, आदर्श गावचे माजी सरपंच तथा उपसरपंच जालिंदर कदम साहेब, तंटामुक्त अध्यक्ष इंद्रभान कदम, भाऊ कदम, विलास भूतकर, ग्रामपंचायत सदस्या रुपालीताई अर्जुन कदम, अंगणवाडी सेविका लांकताई वरखेडे, अंगणवाडी सेविका अलकताई वाघमारे, अंगणवाडी सेविका मंगलताई कदम, मांजरसुंभा व डोंगरगण गावचे पोलीस पाटील आदिनाथ मते, ग्रामपंचायत कर्मचारी रशीद शेख, ग्रामपंचायत कर्मचारी सागर वाघमारे, तेप्ती कदम, रेवणनाथ कदम, रोहिदास कदम, गोवर्धन कदम, राजू वाघमारे, अमोल वाघमारे, रामेश्वर ग्रामीण विद्या विकास प्रतिष्ठानचे विद्यार्थी, तसेच गावातील मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात सार्थक रेवनाथ कदम या मुलाने छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत छत्रपती शिवाजीराजांचा इतिहास सांगितला व आराधना रेवनाथ कदम या मुलीने स्वराज्य माता जिजाऊ यांची भूमिका साकारत जिजाऊमातेबद्दल माहिती दिली. या दोन्ही मुलांचे मान्यवरांनी खूप कौतुक केले व त्यांनी देणगी देऊन मुलांचा मानसन्मान केला व कार्यक्रमाच्या शेवटी मुलांना खाऊ वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
आज आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आहे. आज आपल्या मांजरसुंब्यातील ग्रामस्थाच्या वतीने आणि आपल्या प्रशासकीय ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने आज शिवाजी महाराजांची जयंती आपण या ठिकाणी साजरी केली. आपल्याला सर्वांना आज शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपल्या विद्यालयाचे विद्यार्थी विद्यार्थिनी, आपल्या ग्रामपंचायतच्या सरपंच, सर्व सन्माननीय सदस्य, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, ग्रामस्थ हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले. सर्वांचा आभार मानतो. आणि या कार्यक्रमानिमित्त आपल्या सोसायटीचे डायरेक्टर सन्माननीय रेवणभाऊ कदम यांचे चिरंजीव आणि दिदी दोघांनीही शाळेमध्ये आणि कोणत्याही कार्यक्रमात ते न भीता धाडसाने या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे वेशभूषा करून या ठिकाणी आपल्या गावाचं नाव या ठिकाणी रोशन करतात. त्यांचंही टाळ्याच्या गजरात आपण स्वागत करावं आणि या ठिकाणी मी त्यांना विनंती करतो, आपल्या या शिवजयंतीच्या निमित्त आपण या ठिकाणी आपला कार्यक्रम या ठिकाणी सादर करावा.
छत्रपती संभाजी महाराज साकारायची माझीच काय कोणाचीच ताकद नाही. राजे ते राजे, पण मी थोडासा प्रयत्न करणार आहे. खर तर जिच्या कुशीत स्वराज्याचं देखणं स्वप्न निर्माण झालं अशा राजमाता जिजाऊ, ज्या महापुरुषाने हे स्वप्न सत्यात उतरवलं असे महाराज छत्रपती आणि जे स्वप्न आपल्या खांद्यावर लिहिल्या पेललं असे युवराज छत्रपती यांना पहिल्यांदा विनम्र अभिवादन. आज मी ज्या मातीत उभा आहे त्या मातीचा इतिहास मोठा आहे. सह्याद्रीच्या कडेनी तलवारीच्या पात्यानं, मावळ्याच्या रक्तानं आणि राजे शंभूच्या बलिदानानं या मातीचा इतिहास लिहिला आहे. औरंगजेबाच्या दरबारात त्यांना आणलं गेलं, पण तीच चमक तोच खरेपणा, ना मरणाची भीती ना शत्रूची. युवराज छत्रपती कडाडले, अरे हट, कसला कुर्लीचा? स्वराज्याचे छत्रपती तुझ्या दरबारात उभे आहोत, तूच आम्हाला मुजरा कर. संभाजी, संभाजी आणि छत्रपती कधी कुणासमोर झुकत नाही. रयतेचे राजे आहोत आम्ही, तमीच राख. खजिना, स्वराज्याचा खजिना विचारतोस? हा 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 हा. स्वराज्यासाठी जान कुर्बान करणाऱ्या लाखो मावळ्यांच्या काळजात ठेवलाय खजिना. शेतातून वाहणाऱ्या पाटात, भाज्यांच्या देठात, आयाबहिणीच्या निरागस हसण्यात ठेवलाय खजिना. तुझ्या सुरतेचा निम्म्याहून जास्त खजिना शेकडो किल्ल्यांच्या तटा बुरुजात ठेवलाय. ए औरंग्या, खामोश! या छत्रपतीला मारून तुकडे कुत्र्यांना टाकायची भीती काय दाखवतोयस? फेक, तुकडे फेकून तर बघ. आमचं मांस खाऊन ते जंगली जनावरे सुद्धा इमानदार होती. ए औरंग्या, काढलास काढलास तुझा लालचचा दाना गोटा बाहेर? मनसबदारी सेपाकी तुकडे काढलेच बाहेर? ए स्वयंघोषित बादशाह विसरतोयस तू. तुझ्या बाप दरबारात तुझी किल्लत उधळण लावणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र आहात आम्ही. आणि हे भिकाऱ्या, देणारा तू कोण? हे सगळं आमचंच आहे. हे डोंगर, हे नदी, हे नाले, सगळं सगळं आमचंच आहे. देणारा तू कोण लागून गेला?
मुळात तुला बादशाह समजतच नाही आम्ही. ही सल्तनत तुझी नाहीच, ही युद्धभूमी तुझी नाहीच, ती तर प्रभू रामचंद्रांच्या एकवचनाने परिपूर्ण झाली आहे. कृष्णाच्या मोरपिसाने रंगली आहे, गंगामाईच्या पाण्याने ती पवित्र झाली आहे. लक्ष्मीने तिला लावण्य दिलं, उमा पार्वतीने तिला जगदंब स्वरूप दिलं, निर्भीड आर्यनाने तिला गोरलं, करुणाने ऐसे तिला पुष्ट बनवलं. सदैव सत्याला मस्तकी धरणारी, क्षमेला हृदयात बसवणारी, शिलावंताला सखा मानणारी आणि पराक्रमाला बाहुत बनवणारी ही भुई आमचीच आहे औरंगजेब. आणि तू तिचे तुकडे करून मनसबदारीचे म्हणून आमच्यासमोर टाकतोस आणि ते आम्ही उचलावेत असे समजतोस. ध्यानात ठेव, ध्यानात ठेव, हे शिवकल्याण हात आहेत आणि ते फक्त शिवरायांच्याच चरणांना स्पर्श करतात आणि झुकतातही या मातीचे चिमूट भरून मस्तकी लावण्यासाठीच. म्हणूनच म्हणतोय, म्हणूनच म्हणतोय की झुकण्या आणि झुकवण्याच्या गोष्टीत आपला वक्त बर्बाद नको करूस. अरे काय म्हणतोस, मारे जाओगे? अरे तुझ्या मारण्याने मरू असं तुला वाटतं? हा संभाजी मेला तरी प्रत्येक घराच्या आड्याखाली एक नवा संभाजी जन्माला येईल. ए मुकर्रब खान, काफर नाही, छत्रपती म्हण. छत्रपती कधी मरत नाही, तो अमर आहे. त्याला एक नाही हजारो गर्दनी आहे. तुझ्या तंबूचा कळस दोन कोसावरून दिसतो, पण या छत्रपतीच्या डोक्यावर तुरा हजारो कोसांवरून दिसतो. चमकतो रयतेच्या मनात, दहशत नाही तर एक विश्वास जागवतो. छत्रपतींना कुणी मारू शकत नाही, कारण छत्रपती एक माणूस नाहीच तर एक विचार आहे, विचार. आणि तो विचार या स्वराज्याच्या मातीच्या कणा कणात भरून मुरला आहे आणि मृत्यू ते त्याला घाबरवू शकत नाही. उलट उलट मृत्यू त्याला घाबरेल. ए औरंग्या, तू भले मनोरे खुजे होती आणि देवालयाच्या कळस उंच होती. तुझा चांद शी होऊन फडफडत्या ध्वजावर धापा टाकेल आणि स्वराज्याचा सूर्य महाराष्ट्र उजाळेल. अरे काय मत जिभेला लगाम नाही. अरे स्वतःला अलगंदर म्हणून घे, बादशाह म्हणून घे, वाटतंय ते म्हणून घे, पण तुला साधा माणूस म्हणून घ्यायला कुणी तयार नाही रे. सत्तेसाठी स्वतःच्या बापाला विष देणारी, सख्ख्या भावाच्या बायका पोरांचं रक्त काढणारी जात तुझी. स्वतःच्या लेकीला तुरुंगात टाकताना तू लाज वाटायला हवी. तख्तासाठी रक्त ओरडणारी जात नाही आमची. आई भवानीचे पुत्र आहोत आम्ही, मातीसाठी सळसळतो इमानांचं बेईमान होणार नाही. अरे तू मक्कार, फरेबी, धोकेबाज आहेस. म्हणूनच म्हणूनच एका बेसावछीने तू आम्हाला पकडलं. तुझ्यात हिंमत पण नाही राहून घ्या आणि नव्हती पण.
मित्रांनो, हा छोटासा प्रसंग ओळख करून देतो माझ्या छाव्याच्या पराक्रमाची, मातृभूमीच्या प्रेमाची, रयतेच्या काळजीची. सह्याद्रीची उंची असलेला आमचा इतिहास माझा छावा जेव्हा उरोंडा करेल ना, तेव्हा पुन्हा कडा देईल. आज आया बहिणींचे अश्रू पुसणारे हात आज त्यांच्याच पदरात हात घालतात. पराक्रमासाठी तलवार उचलणारे हात आज दारूच्या बाटलीसाठी पुढे येत आहेत. दिल्लीच्या दरबारी न झुकलेला आम्ही, पण आमचे वारस सरदार निवडणुकीसाठी शेत पाचशेसाठी आपला स्वाभिमान घात टाकतात. बस झालं आता, खूप रक्त मजुरी मराठी शाहीची, पण आता जागे व्हा, सावरा स्वतःला आणि न्या या देशाला पुन्हा हिमालयाच्या उंचीवर आणि घडवा तुमचं गुणसंपन्न चारित्र्य. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.
व्हाईस चेअरमन, तंटामुक्तीचे अध्यक्ष इंद्रमान पाटील कदम यांनी आपल्या या शिवाजी महाराजांच्या कथेबद्दल आणि जे कडाडी आवाजामध्ये जे शिवाजी महाराजांनी अतिशय उत्कृष्ट कार्य केलं त्याचा अभिमान ठेवून या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन केलं. आपल्या इंद्र बांधवांना विनंती करतो, आपण या ठिकाणी 500 रुपये देऊन, देणगी देऊन आपण मान सन्मान करावा. या ठिकाणी श्रीफळ देऊन सुद्धा सन्मान होतोय. आपल्या गावचे सुपुत्र सरपंच सन्माननीय मंगलताई कदम आणि भाऊ कदम या दोघांना विनंती का आपण या ठिकाणी पोलीस पाटील या ठिकाणी.
जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शुभाची माता भागी कमते अजून, शुभाची माता भागी कमते अजून. हिंदवी स्वराज्याचा पताका नभी अभिमानाने डोलते, नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. स्वराज्याची पवित्र वाती पुन्हा आमच्या मस्तकी लावण्याचं भाग्य आम्हास लाभले. ही आई जगदंबेची कृपा, ही आई जगदंबेची कृपा. पण एका असा आता मावळ्यांना या मराठी मातेच्या उरावर अनेक परकीय सत्ता थयथया नाचत होत्या. मराठी सैन्य मुघलांच्या सत्तेत खितपत पडले होते. शेतकरी मजूर कसा बसा हाडाचं पाणी करून जगत होते. अशा परिस्थितीमध्ये सिंदखेडच्या म्हसाराणी आणि लखुजी राजे यांच्या घरी आम्ही जन्माला आलो. आम्ही जन्माला आलो तेव्हा दारादारांमध्ये रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरण उभारले गेले, हत्तीवरून साखर वाटण्यात आली. माझे नाव जिजाऊ ठेवण्यात आलं. जिजाऊ म्हणजे जय आणि विजय. आजूबाजूला सरदारांची वर्दळ आहे. युद्धाचे डापेत आणि ज्ञानवडे हे तर नित्याचंच. हे असं होतं आमचं बालपण. युद्धकला तर आम्ही शिकलोच होतो, त्याचबरोबर आम्ही एक 700 मुलींची फौज तयार केली. सकाळी सकाळी रपेत करायला जायचो. गावातल्या काही महिला कौतुक करायच्या, काही महिला नाकही मोडायच्या. पण आम्ही निश्चय केला, स्वतःसोबत दुसऱ्यांचंही रक्षण करता आलं पाहिजे. म्हसराणीच्या इच्छा तर आम्ही सहा भाषा शिकलो: मराठी, हिंदी, संस्कृत, उर्दू, कन्नड, पारशी. रामायण महाभारताबरोबर रामदेवांची कथा, कबीरांचे दोहे, बायबल आम्ही वाचलं आणि समजूनही घेतलं. आमच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला, धर्म म्हणजे काय? मानवाचे कल्याण की कर्मकांड? आम्ही तलवार चालवतो कुणासाठी? परक्यांची चाकरी आपण का करायची? झुंजात झुंजणार आपण, मरणारही आणि मारणारही. जिंकतो तो बादशाह, आपण स्वतःसाठी का झुंजत नाही? आणि एक कसलं पातंत्र्यात मुर्दाड जगणं. आम्ही आमच्या वडिलांना प्रश्न विचारला, हे का कोणी संपवत नाही? आपण स्वतःसाठी का झुंजत नाही? वडिलांनी उत्तर दिले, मराठ्यांनी याच भूमीवर तुताऱ्या फुकल्या, ढाल तलवारी लढल्या, पण हा समाज एक संघ नाही. जात धर्माच्या उतरणी पक्क्या आहेत. पातंत्र्याचे चीन नाही, स्वातंत्र्याचा ओढ नाही. पण आज आम्ही जे स्वराज्य पाहिलं, हेच कधी स्वराज्य? त्यासाठी आम्ही आमचं आयुष्य पणाला लावलं. आज तुमच्यामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण झालाय. धर्माच्या विळख्यात अडकला तुम्ही. जात ही पाठीला चिकटून येते, पण ती पोटाला नसावी. हे संस्कार आम्ही आमच्या शुभांना दिले. आमच्या शुभाने सर्व जाती धर्मांना एक समान मान दिला, कोणत्याही गोष्टीत भेदभाव केला नाही. पण आज ज्यांच्याकडे पैसे त्यांना मान दिला जातोय. आज शेतकरी गरीब झाला, शेतकरी आत्महत्या करतोय. अजून एक गोष्ट जे बोलताना सुद्धा लाज वाटते, दिवसा ढवळ्या स्त्रियांचे अब्रू लुटले जाते. आमच्या शुभाने महिलांवर अत्याचार करणाऱ्याची गय केली नाही. म्हणूनच म्हणते, मी जर जन्माला आले तर या महाराष्ट्रातच येईल. तलवार झाले तर भवानी मातेची होईल, दगड झाले तर सह्याद्रीचं होईल आणि माती झाले तर महाराष्ट्राची होईल. पण रयतेचे राज्य निर्माण करण्याचा पुन्हा पुन्हा प्रयत्न करीन. एवढे बोलून थांबते. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.
या ठिकाणी प्रतीक शेठ लगड यांनी 500 रुपये दिले, त्यांना विनंती आपण सन्मान करावा. या मॅडम.
मनावर राज्य करणारा राजा म्हणजे शिवाजी. अशा या शिवजयंती उत्सवाच्या सर्वांना शिवमय शुभेच्छा.
यानंतर रुपालीताई कदम यांना विनंती करतो. या ठेवून भाऊ.
महाराष्ट्राचे नव्हे तर भारताचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचा उत्सव आज आपल्या या छोट्याशा मांजरसुंभा गावामध्ये आपण व्यवस्थित पद्धतीने साजरा केला. या उत्सवाच्या सर्व विद्यार्थ्यांना, ग्रामस्थांना आणि मान्यवरांना मांजरसुंभा ग्रामपंचायतीच्या वतीने आणि माझ्या परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो.
निमित्ताने, शिवजयंती निमित्ताने आज जमलेले सगळे बालगोपाल आणि सगळे ग्रामस्थ अगदी उत्साहाने आजचा मला आनंद वाटतोय. आमच्या काळामध्ये शिवाजी कुठं होता हेच माहीत नव्हता, तर आताच्या मुलांनी अगदी मस्तपैकी अगदी अशी करीत राहावा आणि सगळ्या जनतांनी असंच करावा. आज हा शिवजयंती म्हणजे आपण त्याच्यावरच जगलेलो आहे, त्या जगल्यामुळेच आपण आता सध्या राहती पाहतो. तर असं सगळ्या मुलांनी इथून पुढे बी लक्ष द्यावा. आणि मला तर हे दोन भाषणं लय पटले, असे कोणीतरी शिकावा. म्हणजे आम्हाला आंधळ्या माणसं, घरच्या माणसाला कळा नाही तर गावात बोलल्यावर, नाही तर तुम्ही काय पाहिले ते मग बोल आणि त्याच्यात पाहिले आम्हाला काय कळालं त्याच्यात. एवढे बोल माय शब्द संपवतो.
जगात भारी 19 फेब्रुवारी शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज जो कार्यक्रम झाला शिवजयंतीचा, मुलांना जे भाषणाची संधी दिली याबद्दल ग्रामपंचायतच्या वतीने ग्रामपंचायतचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
प्रथमतः सगळ्यांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मला असं वाटतंय की आजच्या दिवशी आपण प्रत्येकाने शिवछत्रपतींचे एक तरी विचार अंगात आणावा. आणि मी सरपंच साहेब, ग्रामपंचायतचे सगळे सदस्य किंवा जे मान्यवर आहेत, थोर मोठे चिमुकले, सगळ्यांचे आभार मानते. आणि आम्हाला इतकी मोठी संधी दिली, ह्या मुलांना दोघांना पण हे सादर करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानते. आणि खरंच भाग्य मानते की ही मुलं त्यांच्या वक्तृत्वातून म्हणा की आचरणातून शिवरायांचं कुठंतरी आपल्याला आठवण करून देता येते, याचं खूप मोठं भाग्य समजते. आणि त्यांची आई आहे दोघांची, याचं पण मी खरंच नशीब समजते. कारण मुलं वक्तृत्वात तर आहेत, पण जसं वागण्यात पण आहे ना, मुलांचं एक तरी आचरण आहे शिवाजी महाराजांचं, त्याचा मला अभिमान आहे. आणि हेच आचरण प्रत्येकाने आपल्या मुलांमध्ये एखादा तरी गुण आणावा ही मी सगळ्यांना विनंती करते आणि थांबते.
बोला ना. कोणाला जर या ठिकाणी भाषण करायचं असेल, मुलं करायचे तुम्हाला? मुली नाही ना? कोणालाच नाही ना? आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत याची आपण वर्षातून एकदा आठवण तर दररोज आपण आठवण ठेवतोच आहे. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या आरक्षणाच्या माध्यमातून मोठा या ठिकाणी लढा सुरू आहे आणि हा लढा आपल्याला जिंकण्यासाठी आपण सर्वजण सहभागी आहोतच. आपण गेल्यानंतर आपल्या एक दोन पिढ्याचं, चार पिढ्याच्या नंतरचं आपला आजोबाचं किंवा पंजोबाच्या पुढचं नाव आपल्याला सांगता येत नाही. पण आज आपल्या महाराष्ट्राचे आराध्य शिवछत्रपती शिवाजी महाराज आज 350च्या वरती वर्ष पूर्ण झाले तरी आपण या ठिकाणी शिवजयंती साजरी करतो, त्यांचं नाव त्यांना मुजरा करतो, वंदन करतो. कारण त्या काळामध्ये शिवाजी महाराजांनी सर्व प्रकारच्या सर्व धर्मातील कोणत्याही धर्माचा माणूस नाही तर सर्व धर्मांना बरोबर घेऊन एकत्रित करून आज आपलं हे महाराष्ट्रातलं स्वराज्य आणि महाराष्ट्र स्थापन केलं आणि आपण आज गर्वाने आपल्या महाराष्ट्रामध्ये या भूमीमध्ये आनंदाने जगतो आणि वावरतो. हे खरं कारण असेल तर शिवाजी महाराज. म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहिले, हजेरी लावली, सर्वांचं हार्दिक शुभेच्छा, हार्दिक स्वागत करतो, सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. यानंतर मुलांना आपण खाऊ देऊ आणि यानंतर कार्यक्रम संपल. मामा द्या.